नमस्कार भक्तो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण गुरुप्रतिपदाबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. गुरुप्रतिपदा कधी आहे, ती का साजरी केली जाते आणि तिचे महत्त्व काय आहे ते आपण सविस्तरपणे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आयुष्यात जर अंधार असेल तर प्रकाश देणारा कोण असतो, तर तो म्हणजे गुरु. आपण चुकत असताना योग्य मार्ग दाखवणारा कोण असतो, तर तो म्हणजे गुरु. आई वडील जन्म देतात, पण जीवन घडवतो तो म्हणजे गुरु. आज आपण ऐकणार आहोत गुरुप्रतिपदेची पौराणिक आणि हृदयस्पर्शी माहिती. ही माहिती फक्त ऐकण्यासाठी नाही तर मनात साठवण्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी तुम्हाला कळेल की गुरुप्रतिपदा म्हणजे सण नाही, तो आत्मपरिवर्तनाचा दिवस आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही गुरुभक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा यावर्षी 2 फेब्रुवारी 2026 रोजी साजरी केली जाईल. ज्या प्रकारे सर्वांना माहीत आहे की नृसिंह सरस्वती हे दत्तात्रेयांचे दुसरे अवतार आणि श्री वल्लभांचे उत्तराधिकारी मानले जातात. त्यांनी माघ कृष्ण प्रतिपदेला त्यांचे अवतार कार्य पूर्ण केले, म्हणून या तिथीला गुरुप्रतिपदा असे म्हणतात. गुरुप्रतिपदा हा एक अतिशय खास आणि महत्त्वाचा सण आहे. एवढेच नाही तर गाणगापूरमध्ये हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूरमध्ये निर्गुण पादुका स्थापन करून आपला अवतार पूर्ण केला. नृसिंह सरस्वती महाराजांनी कृष्णातीर येथील श्री क्षेत्र औदुंबर येथे एका चातुर्मासासाठी वास्तव्य केले. त्यांनी त्यांची विमल पादुका स्थापन केली आणि वाडीला स्थलांतर केले. श्री गुरुद्वादशी अश्विन कृष्ण द्वादशी निमित्त त्यांनी आपली मनोहर पादुका स्थापन केल्या आणि गाणगापूरला निघाले. गाणगापूर येथे 24 वर्षे वास्तव्य करून माघ कृष्ण प्रतिपदा या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवला नाही, ते फक्त अदृश्य झाले आहेत. या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. विमल पादुका आणि मनोहर पादुकाच्या पाषाणाच्या आहेत आणि निर्गुण पादुका या कशापासून बनल्या आहेत हे कोणालाही माहिती नाही. विमल पादुका व्यतिरिक्त इतर दोन पादुकांचे नावे श्री गुरुचरित्रात आढळतात. नृसिंह सरस्वती महाराजांनी औदुंबर येथे त्यांच्या धार्मिक विधींमध्ये एक चातुर्मास साजरा केला.
त्या एकांतवासाचा संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावेत. पण श्री गुरुचरित्रात हे नाव उल्लेखलेले नाही. विमल म्हणजे अतिशय शुद्ध असा त्याचा अर्थ होतो. महाराष्ट्रातील दत्त संप्रदाय नृसिंह सरस्वतींच्या अवतारापासून उद्भवला असे मानले जाते. नरसिंह सरस्वती यांनी शिव, विष्णू, देवी, गणेश आणि नरसिंह यांच्या उपासनेचा उपदेश केला. त्यांच्यामुळेच महाराष्ट्रात दत्तपूजा लोकप्रिय झाली. त्यांच्या निवासस्थानामुळे औदुंबर, नरसोबाची वाडी, गंगापूर ही गावे दत्त संप्रदायाची तीर्थक्षेत्रे बनली. ज्या काळात महाराष्ट्राचा प्रवास अंधारात सुरू झाला होता, त्या काळात नृसिंह सरस्वती यांचे जीवनकार्य एका उज्ज्वल मार्गदर्शक प्रकाशासारखे फायदेशीर ठरले. महाराष्ट्राच्या भूमीवर भक्ती आणि मोक्षाचा मार्ग दाखवणारा हा महापुरुष मराठी संस्कृतीच्या इतिहासात युगपुरुष म्हणून नेहमीच राहील. आजचा हा खास दिवस महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुरु म्हणजे प्रकाश, जो अज्ञानरूपी अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देतो, तो म्हणजे गुरु. गुरु फक्त शिक्षक नसतो, तो जीवनाचा शिल्पकार असतो. आई वडील जन्म देतात, पण गुरु जीवनाला दिशा देतो. भारतीय संस्कृतीत गुरूंना देवांपेक्षाही उच्च स्थान दिले गेले आहे, कारण देवाकडे नेणारा मार्ग गुरुच दाखवतो. म्हणूनच म्हटले आहे, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा. या श्लोकानुसार गुरु हेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. गुरुप्रतिपदेच्या दिवशी गुरुपूजन केल्याने त्रिदेवांचे पूजन केल्याचे पुण्य मिळते, अशी धार्मिक मान्यता आहे. गुरुप्रतिपदेचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते आता आपण बघूया. अध्यात्माच्या दृष्टीने गुरुप्रतिपदा म्हणजेच अंतर्मन शुद्ध करण्याचा दिवस. गुरु हा बाह्य व्यक्ती नसून तो अंतःकरणातील चेतना जागृत करणारा घटक आहे. जेव्हा शिष्य गुरूंच्या मार्गदर्शनानुसार चालतो, तेव्हा त्याचे जीवन धर्म, कर्म, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांच्या दिशेने पुढे जाते. गुरुप्रतिपदेच्या दिवशी केलेली साधना लवकर फलदायी होते, कारण या दिवशी मन स्थिर व सकारात्मक असते. गुरुप्रतिपदेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ वस्त्रे परिधान करून गुरूंचे चित्र, पादुका किंवा चरण ठेवावेत. धूप, दीप, फुले, अक्षदा अर्पण करून गुरूंचे पूजन करावे. गुरूंना दक्षिणा देणे हे कृतज्ञतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी गुरुमंत्राचा जप केल्यास विशेष फळ मिळते. गुरुमंत्र कोणता आहे तर ओम गुरुवे नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा. आता गुरुप्रतिपदेची पौराणिक कथा आपण बघूया. खूप प्राचीन काळची गोष्ट आहे. तो काळ असा होता की ज्ञान मिळवण्यासाठी राजवाडे नव्हते, सुविधा नव्हत्या, पण गुरुकुले होती, जिथे शिष्य गुरूंच्या सानिध्यात राहून जीवन जगण्याची कला शिकत. अशाच एका घनदाट अरण्यात पवित्र नदीच्या तीरावर एक दिव्य गुरुकुल होतं. त्या गुरुकुलाचे अधिपती होते महर्षी अनुसयापुत्र अत्रिवंशातील परमज्ञानी गुरु ऋषी कश्यप.
गुरु कश्यप केवळ वेदांचे जाणकार नव्हते, तर शिष्यांच्या अंतःकरणातील अज्ञान दूर करणारे तेजस्वी तपस्वी होते. त्यांच्या गुरुकुलात देशभरातून शिष्य येत. वेद, उपनिषद, धर्म, योग, संयम, सेवा हे सर्व तेथे शिकवले जात असे. त्या गुरुकुलात एक शिष्य होता, सुमेध. सुमेध अत्यंत बुद्धिमान होता. वेदांचे उच्चार, शास्त्रार्थ, स्मरणशक्ती सर्वच बाबतीत तो इतरांपेक्षा पुढे होता. गुरु कश्यपही त्याच्या बुद्धिमत्तेवर प्रसन्न होते. परंतु हळूहळू सुमेधच्या मनात अहंकाराची बीज रुजू लागली. मी इतका ज्ञानी आहे, मग मला गुरूंच्या प्रत्येक आज्ञेची गरज काय, हा विचार त्याच्या मनात घर करू लागला. सुरुवातीला हा अहंकार सूक्ष्म होता, पण काळ जसा पुढे सरकला तसा तो वाढत गेला. गुरुसेवा टाळणे, इतर शिष्यांना कमी लेखणे, स्वतःचे अज्ञान दूर करणे, मिळवणे हे सगळे त्याच्या स्वभावाचा भाग बनले. एके दिवशी गुरु कश्यपांनी सर्व शिष्यांना सांगितले, उद्या कार्तिक शुद्ध प्रतिपदा आहे. हा दिवस guru tatva जागृत होण्याचा आहे. त्या दिवशी मौन, सेवा आणि आत्मचिंतन करावे. सर्व शिष्यांनी आज्ञा शिरोधार्य मानली, पण सुमेध मनात म्हणाला, मला मौनाची गरज नाही, माझे ज्ञानच माझे गुरु आहे. त्या दिवशी सुमेधाने गुरूंची आज्ञा मोडली. त्याने सेवा केली नाही, मौन पाळले नाही आणि गुरुपूजनालाही तो उपस्थित राहिला नाही. त्या क्षणी कोणताही शाप दिला गेला नाही, पण गुरुकृपेचा सूक्ष्म प्रवाह थांबला. काळ पुढे सरकला. सुमेध गुरुकुल सोडून बाहेर पडला. त्याला वाटेत, आता मी स्वतंत्र आहे, माझ्या ज्ञानावर मी जग जिंकेन. परंतु गुरुकृपा नसलेले ज्ञान लवकरच त्याच्यासाठी ओझे ठरले. जिथे जाईल तिथे वाद, अपमान, पराभव त्याच्या वाट्याला येऊ लागले. राजदरबारात त्याने त्याचे ज्ञान नाकारले गेले. शास्त्रार्थात त्याचा पराभव झाला. रात्री झोप लागेना, मन अस्वस्थ राहू लागले. एके रात्री त्याने स्वप्न पाहिले. स्वप्नात त्याला त्याचे गुरु कश्यप दिसले. ते काहीच बोलले नाहीत, फक्त त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्या क्षणी सुमेध दचकून जागा झाला. त्याला प्रथमच जाणवले की मी ज्ञान नाही गमावले, मी गुरुकृपा गमावली. भटकत भटकत तो एका लहानशा गावात पोहोचला. तो दिवस होता कार्तिक शुद्ध प्रतिपदा. गावात उत्साह होता. लोक गुरूंचे पूजन करत होते. लहान मुले गुरुचरणांना वंदन करत होती. हे दृश्य पाहून सुमेधचे अंतःकरण वितळले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो एका वडाच्या झाडाखाली जाऊन बसला. डोळे मिटून त्याने प्रथमच मनापासून म्हटले, ओम गुरुवे नमहा. त्या क्षणी त्याला एक दिव्य अनुभूती झाली. त्याला जाणवले, गुरु म्हणजे देह नसून तत्व आहे. तेवढ्यात एक तेजस्वी संन्यासी त्याच्यासमोर उभा राहिला. ते दुसरे कोणी नसून भगवान दत्तात्रय होते. ते म्हणजे आद्य गुरु. दत्तात्रयांनी त्याला सांगितले, सुमेध, अहंकार हा ज्ञानाचा सर्वात मोठा शत्रू आहे.
गुरुप्रतिपदा म्हणजे अहंकार विसर्जनाचा दिवस. त्या उपदेशाने सुमेध पूर्णपणे बदलला. तो त्वरित आपल्या गुरुकुलात परतला. गुरु कश्यपांच्या चरणी मस्तक ठेवून रडू लागला. गुरुदेव, माझा अपराध अज्ञानातून झाला, मला क्षमा करा. गुरु कश्यपांनी